म्हणजे किती यांचं डोकं चालतं.
अरे त्या दगडावर कसं बसणार?
एक दोन इकडे पण आहे एवढी जागा.
पागल माणसं आहेत का?
कोणाची आयडिया होती ती? बावळट नेहमीसारखा. Hello guys, welcome back to my channel. So आज परत माझे सगळे जुन्या कॉलेजचे फ्रेंड्स भेटतो आम्ही. आम्हाला आज मनोरीला जायचं आहे सनसेट पॉईंट बघायला. असं तर आम्ही नेहमी बसने किंवा नीरजच्या कारने जातो, पण वैभवनी नवीन ॲक्टिवा घेतली आहे. सो मग आम्ही डिसाईड केलं की नीरजची ॲक्टिवा असेल, वैभवची असेल आणि माझी असेल, कारण की नीरजच्या इथे नीरजसोबत प्रचिती असेल, वैभवसोबत निकिता असेल. सो मग ट्रिपला नको म्हणून विचार केला मी माझी गाडी काढते. सो मग आपण आता बघू, सगळेजण बरेच दिवसांनी भेटतो. मीच पहिला आली आहे, मी पहिला आली आहे.
काय वाईट पाहिजे.
नाही, ते दोघं आले.
आज कशाबद्दलचा ब्लॉग आहे?
आणि तुम्ही ट्विनिंग का केलंय?
ते झालं.
अरे यार, ते चुकून झालं.
आपण जेव्हा जेव्हा भेटतो तेव्हा व्लॉग असतो. हा काय प्रश्न आहे? हा किती फालतू प्रश्न आहे.
ठीक आहे.
मी घालू हेल्मेट?
हे दोघं कुठे आहेत?
घालू
हो, म्हणजे काय?
अरे म्हणजे काय?
आता तू मडे लोक आहेस, त्यामुळे तुला चालणार असेल तर काय?
प्लीज? असं काही नाही चालत आता. पप्पा नाही येत सोबत यार.
अरे पण पप्पांची वट तरी आहे की नाही?
पप्पांचे ए हे दोघं बोलले आले. ही वैभवची नवीन गाडी, सॉरी मी ऍक्टिवा बोलली, ज्युपिटर आहे. काँग्रेस ब्रो.
अरे ऑन नको करू.
प्रचिती तू चालवणार आहे का आता? ऑलरेडी लेट होतं, चाल ना. आणि आम्ही पूर्ण एका तासाच्या ह्यानी पोचलेलो आहोत. तीन गाड्या आमच्या लागल्या. मला वाटलेलं ट्रॅफिक लागणार नाही, मी सरळ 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 येईल, पण माझं नशीब, तरी पण आपण ट्रॅफिकमधनं गाडी काढली. आणि नीरज नेहमीसारखं गाड्यांचे फोटो काढतो.
नेहमी सारखं नाही, आज स्पेशल आहे.
बापरे, आज काय स्पेशल काढतोस?
अरे नवीन गाडी आली आहे.
नवीन गाडी आहे, आपण पहिल्यांदा काय अशा गाड्या घेऊन
हा गाड्या घेऊन आलोय असं म्हणायचंय का?
एक गाडीच्या ऐवजी आम्ही गाड्या घेऊन आलो.
गाड्या गाड्या घेऊन.
तिची पण फर्स्ट राईड आहे एवढा लांब.
चावी दे,
नम्रताची ना?
बाई माझी पण.
नाही नाही माझ
चावी दे, चावी.
तुझी? अच्छा, हिची पण आहे का?
तिच्या त्याच्या गाडीची.
म्हणजे नीरजने आणलंय.
पावसाचे ढग वाटतायत, पण आम्ही सनसेटला आलो. आता मला कळत नाहीये काय आणायला लागलाय.
नीरजने आणलंय, त्याच्यावर तर विश्वास आहे ना.
ते पार्ले ॲग्रोच आहे ते, जे काही.
अरे पण काय नाही
मी ती बघ कशी म्हणते, हा
होल
थाळीसारखं ते विचित्र लागतं, त्याचा वास
शी वास पण घाण येतो याला.
घे घे, पिऊन बघ.
बेकार येतोय.
चला चला. आम्ही लास्ट टाइम पण इकडे आलेलो वैभवच्या बर्थडेसाठी. आता आम्ही परत तिकडे चाललो, पण तेव्हा अंधार झालेला.
हा.
आज आज जरासं उजेड आहे आणि लोक रिटर्न येतात, पण आम्ही आता वरती जात आहे.
तर व्हिडिओ मध्ये
दर दरवेळेस पिकनिकमध्ये फक्त निकिताच माझ्यासोबत असते. आम्हीच दोघे हात पकडतो एकसाथ एकत्र. आम्ही चढून
अशा प्रकारे आम्ही चढून आलेलो आहोत आणि आम्हाला हा सुंदर असा व्ह्यू मिळालेला आहे.
जो आम्ही नेहमीच बघतो
प्लॅनिंग तर तुम्हाला ऑनलाईनच
इकडे जे अजून कोणती जागाच नाही यायला. हे आपण लास्ट टाइम बसलेलो तिथे बसायचं का? कुठे बसलेलो तिकडे फोटो काढले.
हम्म सगळ्यांना बसायला मिळेल, तिकडेच जावं लागेल.
जा ना, चल ना इकडे.
तू इथे तू एकटा बसलाय, बाकीच्यांना कुठे बसाय?
तू एकटा बस. चला रे, याला बसू दे इथेच.
मग इकडे बसू
पण तिकडे नाही बसायचं आम्हाला, इकडे बसायचं आहे.
किती ओव्हर धोरण तरी बघ आणि काय हा बोलतोय.
अरे तो पागल माणूस आहे.
किती सगळे तीन दोन दोन इकडे किंवा एक इकडे, तिकडे
तू लास्ट टाइम
मला
तीन
माझा क्लिप पडलेलास ना, तो तिथून उतरून काढलेलास.
असं वाटतंय, मला असं वाटत
सो इतकं काही हे नाहीये का निकी? बघितलं किती चाप्टर दोघं बसून घेतलं नाही. आम्ही का तुझ्या डोक्यावर बसू का आता?
तो जे बोलला मला ते मी केलं.
अरे
ए बसणार कुठे बसणार तुम्ही? निकी दगड आहेत खाली.
कुठे बसूया?
आणि तू कुठे बसणार?
मी तुझ्या डोक्यावर है ना.
तिकडे बसलाय.
चल आपण दोघी तिकडे जाणार.
ए अरे यार,
काय करायचं?
कोणाच्या तरी मध्ये डिस्टर्बन्स बनताय तुम्ही.
ते सगळ्या माणसांना इथे बसून डिस्टर्ब करतात. आणि फायनली आम्हाला जागा भेटली, कुठेतरी आम्ही ऍडजस्ट झालो.
ऍक्च्युली अजून नाही झालं.
या नीरजला कधी काय पटणार नाही.
Am I wrong?
Yes you are.
एक, दोन, तीन, चार होते, चार सीट्स आहेत.
नम्रताने लगेच काहीतरी
पाचवी बनवायची हे बघ ना.
कुठे तू? पण तिथे का जायचंय?
पाचवी सीट इथे होईल.
अरे नाही रे, हे बघ. एक दोन तीन चार आणि त्या बाजूला पाच.
खूप फालतू डिस्कशन चाललंय.
एक इथे मागे वरती बस
हा मागे वरती चांगलं आहे ना उलट.
चला चला, त्यांचं मन शांत होत होतं.
जशी आली खाली तशीच आली. एक मिनिट.
हा, आणि आम्ही तिघींनी कुठे?
आणि आम्ही तिघी कुठे बसणार? म्हणजे किती यांचं डोकं चालतं.
अरे त्या दगडावर कसं बसणार?
एक दोन तिकडे पण आहे एवढी जागा.
पागल माणसं आहेत का?
कोणाची आयडिया होती ती? बावळट नेहमीसारखा.
अरे चांगलं तर आहे.
चांगलं ऍडजस्ट झालेलं माहितीये का तिकडे.
मग
तिकडे काय, तिकडे एकमेकांना दिसत पण नव्हतं.
आणि एक इथे मागे पाच.
तिकडे बस, आता तिकडे बस.
शी यार, काय अडचणीच्या अडचणीत बसले ते लोक.
जा नम्रतावर ये निकी इथे. इथे मला बसायला पण
तो घरी बघतील काही
हा मग
घरी काही.
बोलतोय आपण, म्हणतील कुठे नेक्स्ट ट्रिपला पाठवणार नाही, बोल- बोलतील हे लोक जाऊन, I think हे लोक ते लोक जाऊन रील्स करतील, या लोकांना पाठवायला नको परत.
मी एकतर अशा बत्तीस इंचावर लावून, बत्तीस नाही चौतीस त्रेचाळीस इंचावर लावून बसतो मी. हा
हा मग काय. ए सांगा रे, काय काय कपडे घालणार आहात?
कपडे.
अबे
हा, तर आपण ट्रिपचं डिस्कस बोललो ना, मी बोललो होतो, मी बोललो होतो वरतून पडलं, मी पडलं एक्झॅक्ट त्याची ग्रॅ मला ते इथेच दिसलं की ते इथे पडलं, ते जेणेकरून ते आपल्यावरती पडणार होतं, पण ते पडवलं साईडला ती बसली होती.
कॅमेरा का घेते?
आई शपथ, मी बघितलं पण नाही, माझ्या बाजूला बसली.
sad bro, very sad.
ते चेक करा आणखी कोणाचं तरी.
डोक्यात पडलं असणार. दोन तिने ड्रॉप पाडले एवढं मी बघितलं.
बघ रे माझ्या डोक्यात.
नाही, मला एक पांढरा केस दिसला मात्र.
एकच दिसला, दोन आहेत. आणि अंधार झाल्यावर आम्ही निघालेलो आहोत. नेहमीच आहे, अंधार झाल्यावरच निघतो, कारण की ह्याला निघायचं नव्हतं.
मी काय सनसेट सोडून उजेडाचं निघू?
मग सनसेट झाला, त्याच्यानंतर पण आपण एक तास बसलोय, साडेसात वाजलेत.
उठून निघायचं, गाडी काढायची, स्वतःची गाडी आणलीस तू.
वा. आणि आम्ही आमच्या गार्डनकडे परत आलो. यायला मला कंटाळा आलाय चालवायला. एक तास कोण चालवेल? मला वाटलं मला मज्जा येईल, पण नाही, मला बराच कंटाळा आलाय चालवायला. आणि आता परत मला ट्रॅफिक पण लागणार, कारण की संडे आहे आणि सगळे घरी जाणार असतात. चला पोरांनो,
तुला मागे बसवण्याचा ऑप्शन असताना बिंदास बसवली असती पण.
ट्रॅफिक लागलेला आहे. त्यांनी मला प्रोटेक्ट करायला घेतलंय. बाय, निघा, ट्रिपला भेटू.
बाय, त्यांना पण कर.
बाय. आणि आजची ट्रिप सक्सेसफुल.
नाही जाणार.
काय बोलतोय?
ती नाही जाणार.
नाही.